या स्थगितीमुळे तो धोका आहे.
जी चर्चा चालू आहे आता वर्तमानपत्रामध्ये किंवा असं मीडियावरती की Representation of People's Act section 8(3) 8(3चं जो आहे त्याचा बाधा येतो की नाही येत, परंतु आता मेहरबान कोर्टाने शिक्षेला स्थगिती दिलेली असल्यामुळे त्या सेक्शन 8(3चा बाधा येणार नाही.
आणि सर, अनेक जणांनी हस्तक्षेप याचिका सुद्धा दाखल केलेली होती, त्या संदर्भात
त्या सगळ्या याचिका रद्द केल्या कोर्टाने.
ते रद्द करताना काही विशेष कारणं वगैरे दिली सर?
कारण दोन आहेत महत्त्वाची, की त्या याचिकाकर्त्यांना लोकस स्टँडायच नव्हता, म्हणजे त्यांना कुठला अधिकारच नाही असा याचिका दाखल करण्याचा, म्हणूनही रद्द केली. आज एक याचिका श्रीमती राठोड यांनी केलेली होती, त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं होतं की त्यांनी हायकोर्टामध्ये अर्ज दाखल केलेला, त्यांचा जो अर्ज पूर्वीचा रिजेक्ट केला त्याच्या विरुद्ध, तर हायकोर्टात रिट पिटिशन पेंडिंग असल्यामुळे मेहरबान कोर्टाने कुठलेही हुकूम करू नये अशी त्यांची विनंती होती. परंतु मेहरबान कोर्टाने त्यांचं सगळं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर तो अर्ज त्यांचा रिजेक्ट केला ऑन the ground की त्यांनी त्यांच्या अर्जावरती त्यांची सही नाही, त्यांच्या वकिलांची पण सही नाही एक, आणि ऑलरेडी त्यांचा अर्ज रिजेक्ट केलेला आहे पूर्वी की त्यांना लोकस स्टँड नसल्यामुळे, तर त्या मुद्द्यावरती सुद्धा त्यांचा अर्ज एंटरटेन करता येणार नाही, अशा दोन मुद्द्यांवरती रिजेक्ट.